माझे नाव सुनील एकनाथ शिंदे, गाव शेटफळ हवेली, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मला असा अनुभव आलेला आहे, माझ्या मंडळीला इथं आलो त्यावेळेस पहिल्यांदा कसल्याही प्रकारचं चालता येत नव्हतं, धरून आणलं होतं. तर तिला आता पूर्ण व्यवस्थित चालता येते, सगळं व्यवस्थित चाललंय. माझे बी काय समस्या होत्या त्या सगळ्या निवारण झालेल्या आहेत त्या. आणि 20 वर्ष मी दवाखाना केले, प्रत्येक अमेरिकेपासून अमेरिकन औषधं मागवली, प्रत्येक डॉक्टरची एक एक वर्ष ट्रीटमेंट, अशी 20 वर्ष दवाखान्यात गेली.
कुठले कुठले दवाखाने केले?
पूर्ण दवाखाने, इनामदार, पाटील, गायकवाड, पुणे.
अहो, गावाची नावं सांगा.
अकलूजचे 4 दवाखाने केले, पाटोद्याचा एक केला, टेंभुर्णीचे 2 आणि पुण्याचा एक, असे बरेच दवाखाने गेले.
पुढे त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर मग असं मला समजल्यानंतर माझ्या मित्राच्या नादाने मी इथं आलो.
अमेरिकेच काहीतरी सांगत होते तुम्ही.
हा, ॲमवे कंपनीची औषधं मागवली होती, त्याची किंमत होती 1,15,000 3 डब्याची. पण त्यांनी सुद्धा काय नाही, जोपर्यंत औषधं चालवायची तोपर्यंत फरक, ज्या दिवशी औषधं बंद त्या दिवशी द्यायची ते परिस्थिती. अशी 20 वर्ष गेली. आता कुठलीही औषधं वगैरे असं काही नाही. आता तिला चालता फिरता सगळं व्यवस्थित येते.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. हे काका सांगतायत की माझी बायको अमेरिकेची स्टेटमेंट घेतली, अकलूज मी अमेरिकेमध्ये स्टेटमेंट घेतली, अकलूजमध्ये, अकलूजचं कुठे आहे का इथं? अकलूज, अकलूज असेल डॉक्टर इनामदार हे नाव तुमच्या अकलूजमध्ये त्यांच्यापेक्षा मोठे डॉक्टर कोणी आहेत का? मोठ्याने बोला ना, आम्हाला ऐकू येत नाही तुम्ही. हा, त्यांच्यापेक्षा मोठा डॉक्टर कोणीच नाही. ते सांगतायत डॉक्टर इनामदार सरांनी पण सांगितलं की याला पर्याय नाही, हे पेशंट जगू शकत नाही. त्याच्यानंतर त्यांनी अमेरिकेचे हॉस्पिटलचे स्टेटमेंट घ्यायला चालू केली आणि अमेरिकेमधून सुद्धा औषधं मागवली. किती एका वेळच्या औषधाची किंमत?
1,15,000.
माईकवर
1,15,000च्या 3 डब्याच्या, अशा 3 महिने त्या डब्या घेतल्या.
1,15,000च्या 3 डब्या यायच्या महिन्याला आणि त्या 3 महिने चालायच्या. हे गरीबाचं काम आहे? बोला ना. नाही. ते सांगतायत तरी पण माझी बायको व्यवस्थित होत नव्हती. गेल्या महिन्यापूर्वी मला त्यांनी 2-3 महिन्यापूर्वी घरी घेऊन गेले होते, मला दाखवलं, सांगितलं, म्हणजे महाराज इतका मोठा चमत्कार घडलाय की माझी बायको अमेरिकेच्या डॉक्टरांनी सुद्धा पर्याय नाही म्हणून सांगितलं होतं. मग इथला आशीर्वाद घेतला आणि आशीर्वाद घेतल्यानंतर माझी बायको आता ठणठणीत आहे. त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. बुद्धी बंद पडते, बुद्धी एका जागेवर झोपून होत्या कितीतरी दिवस.
20 वर्ष एका जागेवर मनुष्य असताना उचलून आणला गेला आणि उचलून आणल्यानंतर तुम्ही चालून दाखवता. तिकडे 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 जावा, चालत जावा, इकडे इकडे चालत जावा. आता त्या 100% ओके आहेत, चालतायत, फिरतायत, खूप त्यांचं जीवन चांगलं चाललंय. आता मला सकाळी सांगितलं की थोडस पायावर सूज आली आहे. मी म्हटलं अनुभव नाही सांगितलं असं होतंय, अनुभव सांगितला पाहिजे. या काकू, पायावर सूज आली म्हणून सांगितलं. मी म्हटलं अनुभव सांगा. त्यांना याच्यापूर्वी सांगितलं होतं की तुम्ही अनुभव सांगा, कारण अनुभव सांगणं गरजेचं आहे. गुरु गादीला अनुभव सांगितला पाहिजे. काय म्हणणं तुमचं? बसा माऊली खाली, अकलूज माळशिरस बसा खाली. मग ते सांगतायत की आता माझी बायको व्यवस्थित आहे. टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. धन्यवाद देतो, आशीर्वाद देतो. इकडे.